जय जिजाऊ. आज नवरात्रोत्सवाची नववी माळ. त्यागमूर्ती माता रमाई ह्या रुक्मिणी व भिकू वलंगकर यांच्या कन्या होत्या. तर जगातील 6 विद्वानापैकी एक विद्वान असलेल्या विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक कार्यात माता रमाईंनी त्यांना साथ दिली. बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी विदेशात गेले असता संपूर्ण कुटुंबाचा गाडा सांभाळण्याची जबाबदारी माता रमाईवर आली. विदेशातून बाबासाहेब जेव्हा भारतामध्ये आले तर त्यांना घेण्यासाठी, भेटण्यासाठी संपूर्ण समाज मुंबईच्या बंदरामध्ये एकत्र जमला. तेव्हा माता रमाईकडे नवीन लुगडे नव्हते. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राजर्षी शाहू महाराजांनी जरीचा फेटा बांधून त्यांचा सन्मान केला होता. त्याच जरीच्या फेट्याचं लुगडं करून माता रमाई त्यांना भेटण्यासाठी गेल्या. बाबासाहेबांच्या एकंदरीत सर्व प्रकारच्या सामाजिक कार्य करत असतेवेळेस रमेश गेला, इंदू गेली, गंगाधर गेला, राजरत्न गेला. म्हणजे एका आईसाठी आणि वडिलांसाठी जेव्हा आपल्या पोटचा गोळा आपल्याला सोडून जातो, किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळतो याची आपण कल्पनाही करू शकत नाही आणि ते आपण शब्दामध्ये व्यक्त देखील करू शकत नाही. अशा वेळेस माता रमाई यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली. असाच एक वेळेस विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अचानक विदेशामध्ये जाण्याची वेळ आली. तेव्हा धारवाडला वराळे त्यांचे मित्र राहत होते, त्यांच्याकडे माता रमाईला पाठवलं. वराळे हे त्यावेळेस वसतिगृह चालवायचे. वसतिगृहाच्या प्रांगणामध्ये अनेक मुले खेळण्यासाठी यायची. तेव्हा माता रमाईने बघितलं की 2 दिवस झाले मुले त्या ठिकाणी खेळण्यासाठी आलीच नाही आणि वराळे काकांना विचारलं, मुले खेळण्यासाठी का आली नाही? तेव्हा वराळे काकांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते म्हणाले की या मुलांना जे अन्नधान्य पुरवठा होते ते 3 दिवस अजून उशिरा मिळणार आहे, त्यामुळे ही 3 दिवस मुलं उपाशी राहणार आहेत. माता रमाईला फार दुःख झालं. त्या घरात गेल्या आणि रडायला लागल्या आणि त्यांच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या आणि ज्या डब्यात सोनं होतं ते त्यांनी वराळे काकांना दिलं आणि सांगितलं, हे विका आणि या मुलांसाठी जेवणासाठी जे जे काही लागेल ते सर्व वस्तू घेऊन या. आणि मग त्यांनी आणलं आणि ते मुलं जेवण केली. माता रमाईला अत्यानंद झाला आणि ती सर्व मुलं त्यामुळे नंतर माता रमाईंना आई म्हणू लागल्या आणि तेव्हापासून माता रमाई ह्या सर्वांच्या आई झाल्या.
आपल्या सर्वांच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संपूर्ण जीवन समर्पित केलं. त्यामुळेच माता रमाईंनी बाबासाहेबांकडे केव्हाही कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही. मुलं, कुटुंबातले मुलं जरी गेले तरी तक्रार केली नाही. हे जे काही माता रमाईंचं त्याग, समर्पण आहे, आजच्या आमच्या सर्वच माता भगिनींना माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे माता रमाईंना आदर्श मानून आजच्या महिलांनी जीवन जगावं आणि त्याच पद्धतीने आपल्या मुला बाळांवर संस्कार करून त्यांची उन्नती साधावी.